तर दिवा-मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान झालेल्या अपघातानंतर प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. या प्रवाशांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
आपण पाहू शकता की मुंब्रा स्टेशनच्या लगतच या थोडेसे अगदी शंभर फुटावर एक वळण आहे. त्या वळणाच्या अंतर्गत फास्ट ट्रेन जातात, त्यानंतर लोकल ट्रेन पण इथून जातात. त्याच वेळेस ही दुर्घटना घडली होती. काय नेमकी अ, ही घटना घडा घडलेली आहे, सर्वसामान्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊया. आपण जाणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही या घटनेकडे कसं पाहता?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दुर्दैवी घटना जी घडलेली आहे त्याचा मी रेल्वे प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या ज्या नवीन ही जी पाचवी सहावी लाईन टाकलेली आहे तर या लाईनीचं त्यांनी तंतोतंत पालन गार्ड मोटरमन करतात का, हा एक महत्त्वाचा विषय आहे. कारण की दिव्यावरून मुंब्र्यात आलो तर इथं दोन ठिकाणी बाह्य वळणं व्यवस्थित म्हणजे एकदमच जागेवरच टर्न आहे. त्यानंतर रेतीबंदरचा पूल आहे, त्या रेतीबंदरच्या पुलाजवळही इतक्या स्पीडनी गाडी जाते की त्या पुलाला गाडी तिथं हलते अक्षरशः. आणि सकाळच्या वेळेस प्रवासीची परिस्थिती एवढी आहे की प्रवाशांची संख्या इतकी वाढली आहे आणि कसारा लोकल असल्यामुळे ते कसाऱ्यातून येणारे प्रवासी हे पूर्णपणे ती कसारा लोकल पॅकच असते. आणि त्याच वेळेस जर मोटरमननी ही गाडी थोड्या कमी स्पीडनी या वळणावर घेतली असती तर लोक लोकल हेंदळली नसती, लोक बाहेर पडली नसती. याच्यामध्ये महिलाही जखमी आहेत, पाच प्रवासी मृत्यू आहेत. किती किती निषेध करावा रेल्वेचा.
लोकसंख्या वाढत असल्या कारणाने जी दळणवळणाच्या सोयी आहेत ह्या सोयी कमी पडत चाललेल्या आहेत आणि यासाठीच आपल्याला रेल्वेच्या लोकलच्या सोयी ह्या वाढवल्या गेल्या पाहिजेत. उदाहरणार्थ मुंब्रा येथून लोकल सोडल्या पाहिजेत, दिव्या येथून लोकल सोडल्या पाहिजेत आणि पर्यायी मार्ग आपल्याला सुरू केले पाहिजेत, तरच ह्याचे हादसे होणार नाहीत.
आज मुंब्र्यामध्ये जी घटना झाली आणि त्या ज्यात अपघातात जे मृत्युमुखी पडले त्याला पूर्णपणे रेल्वे प्रशासन जबाबदार आहे. कारण की रेल्वे प्रशासन जो आहे ते रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवरती आणि रेल्वे रेल्वे लाईनवरती दुर्लक्ष करत आहे.
देखो, कोई सुविधा नहीं है. ये पहले तो जाली लगाना मांगता, जाली लगाते नहीं. पब्लिक है ना, क्या है, यंग बच्चे लोग क्रॉसिंग कर लेते, ये क्रॉसिंग नहीं होना मांगता. आप पुलिस वाले लोग हैं यहाँ पे, है पुलिस वाले तो सुविधा करे ना, फाइन मारो लोग को, जैसा थाना में पहले फाइन मारते थे वैसा फाइन मारो.
गाड़ी फास्ट आती है, यहाँ पे रुकती नहीं है और फिर हमेशा हादसा कुछ ना कुछ होता ही रहता है. तो प्लीज़ या तो गाड़ी यहाँ पे उस वो वो साइड पे कर दिया जाए, फास्ट यहाँ पे नहीं रुकनी चाहिए, स्लो रुकनी चाहिए, मगर फिर भी यहाँ थमती नहीं है. यहाँ पर हमेशा कुछ ना कुछ हादसा होता ही रहता है.
हे जे बाह्य वळण आहे हे चुकीचं आहे आणि ते त्यामध्ये कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे किंवा काहीतरी यंत्रणा झाली पाहिजे अशी मागणी सर्वसामान्य प्रवासी करतात. किशोर पगारे, Jai Maharashtra News, मुंब्रा.